तर भावांनो, हे बघा आम्ही आज चाललोय पाण्याच्या बॉटल्या घेऊन, सील पॅक बॉटल्या. आणि आम्ही आलो आता असं. हे बघा नेचर असं रस्त्याने अशी गाडी ट्रेन बिन जायला आमच्या इकडनं. तुम्हाला दाखवतो म्हटलं. हे बघा, मी चला जाऊया म्हटलं, बघूया पुढे आता. नेचर बघा हो, फक्त नेचर बघा, शेवट आहे शेवट लास्ट. नारळाची झाडं बिडं खतरनाक आहे इथं. बघू शकता आता एवढी मोठी मोठी आहे, ते पालं वगैरे लावले हे नारळाची झाडं बघा. मग मंदिरात आम्ही पोहोचलो आणि मग हे आजूबाजूला परिसर बघा किती मोकळा आहे जरा. तिथे मुलं कबड्डी उबड्डी खेळतात कधी कधी, पण असं ठीकठाक आहे तरी पण. नारळ बिरळ झाड आहे इथं, झोपडी आहे छोटीशी. मग बंड्या पाया बिया पडला, मग त्याला म्हटलं पकड जरा, मी पाया पडतो. मग डोकं बिकं टेकायला बघा हो, कधी टेकत नाही कोणासमोर, देवासमोर लास्टला. मग मी ते पाया बिया पडलो जरा असं, म्हटलं आपण पण टेकून घ्यावं. देवाला म्हटलं जरा चांगला आशीर्वाद द्या आम्हाला तुझ्या मनात. देव कसला आहे तो काय माहित आता. मग पुढे गेला जरासं, मग हनुमानला पाया पडला बंड्या, नाक घासल्यानंतर आज काय काय चुका झाल्या जरा असं बघा म्हटलं. मग पाया डोक्याला हात तेन लावल्या. मग पुढं म्हटलं जरा टिक्का वगैरे लावून घ्या. मग देवाच्या पायापाशी जरा ह्याला काय म्हणते जरा तुम्ही सांगा. मग लावून तरी घेतला बघा. मग मग पुढं निघाला. मग हे सनसेट झालेला, म्हणून तुम्हाला म्हटलं व्ह्यू दाखवावा जरा. सूर्य बघा हो, झाडं बिडं कसली खतरनाक दिसला.